नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बनवणार आहोत सुकटची चटणी. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण चटणी बनवायची आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी इथं सुकट घ्यायचं आहे. तर सुकट आपल्याला छान निवडून घ्यायचं आहे. त्याच्यात खडे असतात बारीक, त्याच्यामुळं निवडून घ्यायचं आहे आपल्याला. हे सुकट छान असं निवडून झाल्याच्यानंतर आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. तर सुकट आहे ना छान निवडून घ्यायचं, त्याच्यात भरपूर खडे असतात. आणि आता हे कमी गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला जास्त फुल गॅसवरती भाजायचं नाही आहे, कमी गॅसवरती भाजायचं आहे आणि जास्त जाळायचं नाही, नाही तर कडू लागतं सुकट. तर एकदम हलक्या हाताने असं तांबूस रंग रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सुकट भाजलं की एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊ. इथं सुकट भाजून झालं आहे. त्यानंतर चटणी बनवण्यासाठी इथं दोन कांदे घेतले मी आणि एक टोमॅटो घ्यायचे. तर कांदा आणि टोमॅटो आपल्याला बारीक कट करून घ्यायचे. ह्या पद्धतीने कट करून घ्यायचे. त्यानंतर गॅसवरती कढई तापवायला ठेवायची. त्याच्यामध्ये आपल्याला ना हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. हिरव्या मिरच्या आणि लसूण भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला याचं वाटण करायचं आहे. तेल न टाकताच आपल्याला तशाच भाजायचे आहे. तर हे हलक्याशा भाजून झाल्याच्या नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच कढईमध्ये तेल घ्यायचं आहे आपल्याला. ते दोन चम्मच मी तेल टाकले, त्याच्यामध्ये थोडे जिरे टाकायचे. तर जिरे छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण जो कांदा बारीक कट केला होता तो टाकून घ्यायचा आहे. आता लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे आपल्याला. आता हे दोन्ही छान असं परतून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटो परत आहे तोपर्यंत वाटण करायचं आहे आपल्याला. हिरवी मिरची, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. तर थोडंसं पाणी न वापरताच आपल्याला थोडंसं जाडसर याचं वाटण करायचं आहे. हे पहा, ह्या पद्धतीने असं जाडसर वाटण करायचं आहे. तर याच्या कांदा आणि टोमॅटो परतल्याच्या नंतर लगेच याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं तर ते टाकून घ्यायचं आहे. तर हिरवी मिरची आणि लसणाचं थोडंसं जाडसरचं वाटण करायचं, म्हणजे छान चव येते.
आता हे परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तर मीठ थोडंसंच टाकायचं. आता हे छान असं परतून घ्यायचं. हे परतल्याच्या नंतर याच्यामध्ये लगेच सुकट टाकायचे. आता झाकण ठेवून आपल्याला हे परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाणी वगैरे मी काही टाकणार नाही आणि मीठ सहसा याला कमीच टाकायचं, कारण जे सुकट असेल थोडंसं खारट लागतं, त्यामुळे थोडंसं टाकायचं मीठ. आता पाण्याचा वापर न करता झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं. त्याला जास्त वेळ लागत नाही, एक पाच एक मिनिटात शिजून जाईल. तर इथं आपलं सुकट बनवून तयार झालं आहे. तर एकदम ह्या पद्धतीने करून पहा, खूप छान लागतं. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.